आम्ही तिन्हेवाडीकर अशी प्रतिज्ञा घेत आहे की तिन्हेवाडीच्या एकीचा, तिचा संधीचा एक फायदा घेऊन रेटवडी वाफगाव गटातील कार्यक्षम उमेदवार सौ अश्विनीताई राजेंद्र पाचारणे यांना बहुसंख्य मतानं विजयी करण्यासाठी आई जानुबाई, बापदेव आणि वाघोबा या ग्रामदैवतांना अभिष्ट चिंतन करून आपण त्यांना चांगल्या प्रकारचं विकासात्मक कामं आणि गावात शांतता, एकता आणि बंधुता निर्माण करण्यासाठी शक्ती देऊ. कंपल्सरी आत्ता सुरू करा ओपन मोबाईल प्रत्येकाचं. जसे मेणबत्ती आणि दिवे, मोबाईल लागतात रात्रीचे, अशा पद्धतीचं जाऊ द्या सगळीकडे उमेदवाराचं. प्रसिद्धी ही जास्त पाहिजे, तुम्हाला सांगतो. प्रसिद्धी आणि शेवटचा टप्पा हा मनीचा आहे, त्याला भक्कम येते. कसा करायचा, काय करायचा, हे सगळ्यांना आपण सगळी मंडळी अवगत आहे, ते होणार आहे. प्रचार आणि प्रसार आणि गाव एक ठेवायचं प्रत्येकाची जबाबदारी. आपलं कुटुंब आणि आपण. नाही, मला अश्विनीताई पाचारणे यांनाच मतदान करायचं. ते कोणत्या पक्षात आहे कोणीच विचार करू नका. आता मी स्वतः नाही केला तर, मी स्वतः केला नाही, मी तुळशीपत्र ठेवलंय. कोणत्या पद्धतीने वागायचं बापूनी आणि महेंद्रानी जबाबदारी घ्यायची. उद्याच्या गावामध्ये अनेक निवडणुका आहेत, त्या निवडणुकामध्ये कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता, कुठल्याही प्रकारचं वेडवाकडं वळण न करता आजचा जो संदेश आहे तो पुढं द्यायचा सगळ्यांनी की नाही, आपण आता आज बसलोय ना, इथून पुढं कायम तसंच बसायचं. पण तुम्ही एकमेकात झुंजत गेले तर त्याला नुसती अहंकार प्रतिष्ठा आहे, गची बाधा आहे, झिरो आहे, काय उत्पन्न नाही त्याच्यामध्ये, नुकसान येत. एक एक दोन दोन कोटी रुपये गेलेत आपले ग्रामपंचायतीला गेले, सोसायटीमध्ये गेले, गाव मागे गेले. आज असा विचार आलाय ना, असा विचार करा, ठेवा पुढं. नाहीतर उगाच कुणीतरी काही सांगितलं, राहुल शेठ म्हणले दादूनी सांगितलंय मला असं, हे करू नका. तुम्ही दादूला घ्या, राहुल शेठला घ्या, काय होत नाही.
मी तर म्हणतो सोसायटी, ग्रामपंचायत काय असेल ना, ए चला 2 2 3 3 द्या, कुणी असू द्या, अचा द्या असू द्या, पचा असू द्या, कचा असू द्या, 6 जागा असल्या इकडं यांना द्या 6, 5 असेल 5चा चेअरमन करा, 6 वाल्याला व्हाईस करून टाका. ग्रामपंचायतीमध्ये ती जनरल निवडणूक होत असती तरी देखील सगळ्यांनी आनंदात खेळी मिळते वातावरणात, जशी काल पाडली अशी पाडू शकतो आपण. पण हेवे दावे, आपापसातले मतभेद, वैयक्तिक आचार विचार, थोडीशा एकमेकाबद्दलच्या अनेक प्रकारच्या विविध वेगवेगळ्या चर्चा असतात, तर त्या सध्या तूर्त निवडणूक होईपर्यंत बाजूला टाकून सगळ्यांनी एक दिलानी एक विचारानी, जसं जानुबाई, बापदेव आणि वाघोबा ही जी दैवत आहेत, आपली ग्रामदैवत आहे, त्याचा खूप मोठा आशीर्वाद आहे आणि तो आशीर्वाद तो आपल्या अश्विनीताईच्या कारणी लागावा. सगळ्यांनी एक प्रकारची प्रतिज्ञा करा, आता हात करून करा की आम्ही कुटुंबातील आम्ही आणि आमच्या नातेवाईकांचं मतदान या अश्विनीताईला देऊ, असं आम्ही आज या ठिकाणी सर्वांसमक्ष आव्हान करतो. उपस्थित राहून हे करा.
सगळे उभे राहा. हो.